नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. साई प्रेरणा पतपेढीच्या टिटवाळा येथील शाखेचे उदघाटन. Sai Prerna cooperative credit society Mumbai या संस्थेची 23वी शाखा टिटवाळा येथे सुरू करण्यात आली असून मान्यवरांच्या उपस्थितीत नवीन शाखेचे उदघाटन साई प्रेरणा पतपेढीचे ज्येष्ठ संचालक रमेश गाढवे यांच्या हस्ते करण्यात आले. या समयी संस्थापक अध्यक्ष देविदास डोंगरे, उपाध्यक्ष तुकाराम मोरे, संचालक राजेंद्र डोंगरे, बळीराम थोरात, बंडू ओतुरकर, विजय तांबे, गोपाळ बाळगी, राजाराम चव्हाण, अशोक पवार, बाबूराव डोंगरे, सरव्यवस्थापक बाबाजी घोलप, तसेच टिटवाळा शाखेचे शाखा अधिकारी कुमार कराळे, तसेच टिटवाळा येथील हेमंत परटोले, समीर म्हसीलकर, संजय पोटे यांच्यासह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. साई प्रेरणा पतपेढीच्या उदघाटन समयी श्री सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थापक अध्यक्ष देविदास डोंगरे यांनी सांगितले की संस्थेची टिटवाळा येथे 23वी शाखा सुरू होत आहे. प्रत्येकांनी सभासद झाले पाहिजे. गोरगरीब नागरिकांना अडीअडचणीतून मार्ग काढण्यासाठी मदत केली जाईल. छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत व्यापारी यांना मदत केली जाते असे सांगितले.
समाजात आम्ही एक शोध घेतलेला आहे, छुपे रुस्तम भरपूर आहेत. व्याजाचे 5%, 10%, 15% अशा तऱ्हेने व्याजाचे व्याजदर आकारून त्या गरिबांना चुसणारी मंडळी मी बघितलेली आहेत. आणि अशा या चुसणाऱ्या मंडळीकडनं मी त्या अडकलेल्या कुटुंबाला बाहेर काढलेला आहे. अशी ही संस्था आहे, अशी ही संस्था आहे. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचं आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये जर तुमच्या कुटुंबाचा 1 रुपया फायदा होत असेल तरच तुम्ही या ठिकाणी प्रवेश करा. मला डिपॉझिटची गरज नाही, मी स्पष्ट शब्दात सांगतोय तुम्हाला. मला गरज आहे, आम्हाला गरज आहे ती आर्थिक अडचणीत सापडलेल्या लोकांना तुम्ही आमच्यापर्यंत पाठवा आणि त्यांना कशी मदत करायची, काय करायची ते आम्ही तुमच्याबरोबर चर्चा करून, त्या कुटुंबाबरोबर चर्चा करून त्यांचा व्यवस्थितपणे कसा उदरनिर्वाह होईल हे तुम्हाला मी एक्झाम्पलने काही दिवसाने देईल. आमच्याकडे एक मॅगझिन आता काही वर्षामध्ये बाहेर पडणार आहे की आम्ही नरकात अडकलेल्या कुटुंबांना कसं बाहेर काढलं हे देखील आम्ही तुम्हाला काही दिवसात एक मॅगझिन तुमच्यासमोर येणार आहे आणि ते मॅगझिनमध्ये ह्या टिटवाळ्यातली देखील काही कुटुंब आम्हाला आढळली पाहिजेत की ज्यांची सेवा करण्याची संधी तुमच्या काही माध्यमातून आम्हाला मिळाली पाहिजे. आम्हाला फक्त एकच हेतू आहे, लक्षात ठेवा. आत्ता माझ्या काही वक्त्यांनी सांगितलं की आज 38 वर्षे खांद्याला खांदा देऊन माझ्याबरोबर काम करणारी मंडळी, निस्वार्थीपणे काम करणारी माणसं, अरे हे मिळणं सोपं नाही, याला नशीब लागतं आणि अशी नशीब घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे. लक्षात घ्या तुम्ही, आज सोन्यासारखे छोटे छोटे व्यापारी आम्ही मोठे मोठे केलेले आहेत. हा ऍक्टिव्ह मेंबर दाखवा, तो व्यवसाय करतोय, त्या व्यवसायात जर त्याला जर कुठे आर्थिक अडचण असेल, त्याला काही अडचण असेल दुसरी, तरी मार्गदर्शन करणारे आमच्याकडे अनेक लोक आहेत. तेव्हा कृपा करून मला अडचणीत असलेली टिटवाळी रहिवासी मंडळी जास्तीत जास्त ह्या कार्यालयात आली पाहिजे आणि त्यांच्याबरोबर मला मीटिंग करता आली पाहिजे. आणि ती जर मीटिंग झाली तर मी तुम्हाला चॅलेंज देतो की काही 2 वर्षामध्ये टिटवाळ्यामध्ये साई प्रेरणा कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी घरोघरी पोहोचेल याची मला खात्री आहे. आणि काम करू, काम करून आम्हाला मग तुम्ही त्याचं फळ द्या. बघा, लक्षात ठेवा, तुमची आणि टिटवाळकरांची आणि साई प्रेरणा कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची मनाला मन जुळली तर नाती तयार होणार आहेत. नाही तर फक्त ओळख नकोय मला, मला ओळख नकोय, मला नाती तयार करायची आहेत. लक्षात घ्या, ही गोष्ट लक्षात घ्या. जरी आता आमचे मुळे साहेब म्हणाले तुम्ही आता थकलात की काय झालात, अरे थकलेलो नाही रे बाबा, 87 वय असलं तरी ना मला तुम्ही शक्ती दिलेली आहे की मी अजूनही पळतोय.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.